Hi hello welcome, मी तेजल चौकेकर खोत, टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. नव्या वर्षात आपण आता सगळे लवकरच पदार्पण करणार आहोत. नवीन वर्ष सुरू होण्याआधी आपण नवे संकल्प करत असतो आणि ते संकल्प पूर्ण करण्याचे प्रयत्न देखील करतो. प्रत्येक वेळी ते पूर्ण होतीलच असं नाही, पण ते संकल्प आचरणात आणण्याचे आपण प्रयत्न तर नक्कीच करत असतो. तर यावेळी आपल्या kalakar मंडळींनी देखील त्यांचे नवे वर्षाचे संकल्प सांगितले आहे. तर नवीन वर्षामध्ये अनेक व्यक्ती नवीन वर्षाचे संकल्प करण्याची रीत पाळतात. हे संकल्प जीवनाच्या विविध पैलूंमध्ये आत्मसुधारणा करण्याचे आकांक्षा दर्शवत असतात. तर तुमच्या आवडत्या कलाकारांनीही दोन हजार चोवीस साठी काही संकल्प केले आहेत, तर ते त्यांनी इथे व्यक्त केलेत, तर ते आपण जाणून घेऊया. सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेतील नेत्रा म्हणजेच तितिक्षा तावडेंनी सांगितलंय, मी दोन हजार चोवीस साठी हा संकल्प केला आहे की मी चित्रकलेवर भार देईन, नवीन अनोळखी आणि वेगळी ठिकाणं शोधून त्या जागा फिरेन. अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या मला आनंद देतात त्या गोष्टींना मी वेळ देणार आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचे खूप प्रगती करेन, कारण मला माझ्या चॅनलसाठी व्हिडिओ बनवायला खूप मजा येते. नवीन गोष्टी वा-, वाचून आणि बघून अभिनय कौशल्यामध्ये सुधारणा करणार. बारीक होण्यावर ताण न ठेवता त्याऐवजी सातत्यपूर्ण व्यायाम करून योग्य आहार घेऊन तंदुरुस्त राहणार, हे तितिक्षाने सांगितलं आहे. तर दोन हजार चोवीस मध्ये सर्वांची लाडकी अक्षरा म्हणजेच तुला शिकवीन चांगलेच धडाची अभिनेत्री शिवानी रांगोळीने दोन हजार चोवीसचा संकल्प सांगितला आहे की मी नवीन वर्षामध्ये ध्यान हे माझ्या रोजच्या दिनचर्याचं दिनचर्या असेल, हे मी नक्कीच आत्मसात करेन. त्यानंतर कुटुंबावर आणि अधिक लक्ष केंद्रित करणार आहे, कारण त्यांच्यापेक्षा त्यांच्यासोबत वेळ घालवणं माझ्यासाठी खूप आनंददायी ठरतं. यावर्षी शूटिंगच्या गडबडीत ह्या दोन गोष्टींवर दोन हजार तेवीस मध्ये खूप दुर्लक्ष झालंय, पण आता नाही, मी जसं ठरवलं आहे तसंच करणार. अप्पी आमची कलेक्टर या मालिकेतील अर्जुन म्हणजेच रोहित परशुरामनेही दोन हजार चोवीसचा संकल्प इथे सांगितला आहे. आपलं काम प्रामाणिकपणे करत राहायचं हे तर आहेच, पण एक गुप्त संकल्प आहे जे सध्या फक्त ते मलाच माहिती आहे. काही महिन्यातच ते संकल्प पूर्ण होईल आणि महाराष्ट्रासमोर येईल, ते गुपित प्रेक्षकांच्या समोर लवकरच येईल. त्यामुळे दोन हजार चोवीस मध्ये उत्तम काम आणि आरोग्याची काळजी घेईन. तर सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेतील इंद्राणी म्हणजेच श्वेता महा-, मेहेंदळेंनी सांगितलंय की दरवर्षी मी एक संकल्प करते की आठवड्याला एक पुस्तक म्हणजेच वर्षाला बावन्न पुस्तकं वाचून झाली पाहिजेत. हा संकल्प मी अनेक वर्षापासून धरते, पण अजूनपर्यंत ती पूर्ण झालेली नाही. म्हणून दोन हजार चोवीस मध्ये बावन्न पुस्तक वाचून पूर्ण करायचा संकल्प मी पूर्ण करणार आहे. दुसरा संकल्प आहे की दोन हजार तेवीस मध्ये कोकण आणि गोवा अशा राईड्स केल्या होत्या, तर दोन हजार चोवीसमध्ये लांबची राईड करायची करायची इच्छा आहे असं तिने ते व्यक्त केलं. तर सातव्या मुलीची सातव्या सातव्या मुलीची सातवी मुलगीच्या शूटिंगमधून वेळ कसा काढायचा ह्याचं नियोजन मला करायचं आहे. तर हे दोन मोठे संकल्प आहेत जे दोन हजार चोवीसमध्ये मला पूर्ण करायचे आहेत. सारं काही तिच्यासाठी मधील निशिगंधा खोत म्हणजेच दक्षता जोईलनेही सांगितलं आहे की शूटिंगमध्ये व्यस्त असताना खूप छान चित्रपट आणि वेबसिरीज बघणं राहून जातात. दुसऱ्या कलाकारांचे छान काम बघून खूप शिकायलाही मिळतं आणि मला चित्रपट आणि वेब सिरीज पाहायलाही आवडतात. तर मी निश्चय केला आहे की स्वतःशी दोन हजार चोवीसमध्ये जितके जास्त सिनेमे पाहायला मिळतील तितके अगदी वेळ काढून नक्की बघायचा. तर दोन हजार चोवीसमध्ये तुम्हीही उत्तम संकल्प करा आणि एक संकल्प हाही करा की जे संकल्प केले आहेत ते यथार्थपणे पूर्ण करा. नवीन वर्षाचं तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र.